अण्णा.
काय रे सुहासा, आज वाट खय चुकलं?
काय नाही, बरेच दिवस झाले हे झील मागे लागलो रो गणपती बघूचे असं म्हटलं. आज सुट्टी, चल जाऊया अण्णांकडे गणपती बघू.
ऐकलंय ना, बरा वाटला. आजकालच्या पोरांका मूर्तिकामात रस हा. ए झिला, गणपती कसो वाटलो रे?
मस्त असा आणि उंदीर मामा सुद्धा.
मग यंदा नवीन घरात कधी नेणार रे गणपती? गणपतीच्या आदल्या दिवशी की चतुर्थीच्या दिवशी? अरे अशी तुम्ही एकमेकाकडे बघताच किती आहे?
गणपतीचा यंदा जरा रावा नाही.
हा काय नवीन सुवास? अरे मध्ये तू माका भेटलंस ना, तेव्हा तू माका काय सांगलं? यंदा मी नवीन घर घेतलं आणि नवीन घरात गणपती पण बसवतलंय असं तूच सांगलंस ना?
होय म्हटलेलं आहे खरा, पण व्यवहाराचा जुळला नाही आणि घरात घरपण देणारा घरव शोधून गावना नाही.
वाच थांबा, आज सकाळीच पेपरात जाहिरात वाचलंय. ही घे तुझ्या स्वप्नातल्या घराची किल्ली. यंदा तुझा नवीन घर होतला आणि नवीन घरात गणपती पण बसतलो.
Willbert Properties, घर प्रत्येकाचे, नाते विश्वासाचे.